मथुरला मोठा गुलाल इताऱ्याच्या मैदानाला घेऊन दिला होता. त्याच्यानंतर राहुलभाईंचा एक हे आलेला होता वक्तव्य की आम्ही पण ज्या वेळेला त्यांना कुठं वरच्या भागामध्ये गुलाल घ्यायचा असेल आम्ही मथुर देऊ आणि कुठं तो शब्द पाळला.
आणि आम्हाला वरती गुलाल नव्हता तर भाईनं शब्द टाकला, भाई एका शब्दावर बैल दिला आम्हाला.
बरोबर. मला वाटतं मथुर आणि लाडू पळालेला पावसाळ्यामध्ये, त्याच्यानंतर किती दिवसानंतर बैल पळाला? जो पळणारा बैल आहे, आता जसं तुम्ही आज रायबाला दिला बघा, एखादा वासरू आहे त्याला दिला, तर दुसऱ्या कुठल्या गाडा मालकाचा एखादा वासरू पळत असेल तर त्याला उजिरात आणण्यासाठी तुम्ही लाडू बैल हा देणार का त्याला?
म्हणजे आपल्याला सगळं म्हणजे जेवढे आपण लाडू जेवढ्यांच्या पायऱ्यात पाहिले ना सगळ्यांचा फोन येतात का लाडूला काय झालंय, कधी बरं होईल, म्हणजे असे डेली कॉल चालू असतात.
बरोबर. आता कराराच्या पण मागण्या झाल्या होत्या मला वाटतं तुम्हाला, पण तुम्ही मंडळी तुम्ही समोरच बघू शकता लाडू ग्रुप भडवल यांचा पब्लिकचा भितार लाडू आज उसाटण्याच्या मैदानामध्ये बिंदोरच्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. ते विचारूया आपण. कशी काय आज गाडी झाली?
आज गाडी पिंपळस भिवंडीचं नाव होता, मैत्रीपूर्ण झाली गाडी आमची.
मैत्रीपूर्ण गाडी झाली. लाडू सोबत कोण पळाला?
उसाटण्याचा रायबा, त्यांची खूप इच्छा होती आपल्या पालाची. मागच्या मैदानाला पण हीच गाडी पाळाली, वापस एकदा त्यांची इच्छा होती तर दिला त्यांना बैल.
मागच्या उसाटण्याच्या मैदानामध्ये पण हीच जोडी पळाली का?
कुंडलचा मैदान होता आता शुक्रवारी, तेव्हा पण हीच गाडी, ही मागच्या मैदानाला हीच गाडी पाळली, तिथून गुलाल झाला.
शुक्रवारच्या मैदानाला ही गाडी पळाली. बरोबर, तिथं पण गुलाल झाला का? बरोबर. आता आज गाडी कशी म्हणजे मैदानामध्ये नाव ते दिलं होतं, तुम्ही नाव फिरवला का?
आपला रायबावाल्यांचं नाव होता, त्या पिंपळसवाल्या नाव फिरवलं, आपला बैल लपून होता.
लपून होता.
हां, मैत्रीपूर्ण लढत झाली, ते पण ओळखीचे आहेत आपल्या खास संबंध त्यांच्या.
बरोबर. आता किती बरोबर आहे. कुठेतरी त्यांचा मला वाटतं घरचा साथ पळाला, खंड्या आणि मला वाटतं पिंट्या.
घरची गाडी होती.
कसं काय आता नियोजन उसाटणे मैदानाचा केला येण्याचा?
येण्याचा काय आम्ही सगळी पोरं असं मामा टेम्पो पण आपला असं मामाचा 11 वाजता टायमिंग असतं, सगळी 11 वाजता येऊन थांबतात सगळी, मग आपली टेम्पोच येतात सगळी पोरं, गाडी घेऊन कोणी येत नाही.
बरोबर. आता चालू सीझन झाल्यापासून लाडूची किती गुलाला झाली?
लाडूचं 2-3 एक गुलाल पाडला मागच्या वेळेला उसडणे वाटेल झालेला गुलाल, म्हणजे आमच्या चुकीमुळे पाडला, आणि 2 गुलाल झाले, आता दुसरा गुलाल आहे, दुसरा गुलाल.
दुसरा गुलाल झाला. आणि मध्यंतरी मला वाटतं खूप मोठा एक विश्रांती घेतली होती, काहीतरी झाला होता लाडूला की आजार झाला होता, त्याची माहिती द्या ना मला थोडीफार, कारण
बैल थोडासा आजारी होता, सर्दी पण झालती आणि नाकाची इथे फोडी झाल्यामुळे बैल आपण थांबवलेला. बैल फ्रेश होता पण आपल्याला पण वाटतं ना बैलाचं, म्हणजे आरामात बैल पळतो, त्या हिशोबात आपण आराम दिला बैलाला आणि मग काढला.
बरोबर. मला वाटतं मथुर आणि लाडू पळालेला पावसाळ्यामध्ये, त्याच्यानंतर किती दिवसानंतर बैल पळाला?
त्याच्यानंतर वरती पालाला 1-2 वेळा घाटाव, मग नंतर डायरेक्ट खालीच पाला, म्हणजे खालीच आला बैल.
खाली झाला.
हां, दिवाळीनंतर
बरोबर. आता महत्त्वाचा मुद्दा बघा, तुम्ही मथुरला मोठा गुलाल इताऱ्याच्या मैदानाला घेऊन दिला होता, त्याच्यानंतर राहुलभाईंचा एक हे आलेला होता वक्तव्य की आम्ही पण ज्या वेळेला त्यांना कुठं वरच्या भागामध्ये गुलाल घ्यायचा असेल आम्ही मथुर देऊ, आणि कुठं तो शब्द पाळला.
शब्द पाळला.
काय बोलाल?
राहुल भाई कसा दिलदार मनाचा राजा माणूस आहे, दोस्तीच ना. शुभम झाला, राहुल झाला, गौरव झाला, आमचे फोन एकामेकाला चालूच असतात. आता शरद झाली, शुभमचा आत्ता मला कॉल येऊन गेलेला. तर आपले काही मैत्रीपूर्ण संबंध आहेत, कधी पण फोन असतो त्यांचा. आणि आम्हाला वरती गुलाल नव्हता तर भाईनं शब्द टाकला, भाई एका शब्दावर बैल दिला आम्हाला.
बरोबर. म्हणजे जशी मला वाटतं मथुर आणि लाडू आतापर्यंत अपराजित जोडीच आहे.
एक वेळा पडले घाटावर गाडी.
एक वेळा घाटावर पडली का?
हा, बिनजोडला.
बिंजोरला पडली का?
हां.
बरोबर आहे. जसं आता काही तुमचं नियोजन होतात बघा, आपलं महत्त्वाचं असतं की आपल्याला गुलाल कसा मिळून दे, नियोजन कोण करतं मग?
नियोजन सगळी मिळूनच करतात. मामा असेल, मी असेल, बाकी सगळी पोरांना सगळ्यांना विचारतच घेऊन नियोजन करतो.
आणि आज जो गुलाल मिळून दिलेला ड्रायव्हर कोण बसवला?
ड्रायव्हर तसा आपल्या गाडी पंकज ड्रायव्हर असतो, मग त्या गाडी पण तो बसतो आणि आपल्या गाडी पण, मग तो वाला दोन्ही गाड्यांच्यावर नाही बसत, मग आपले गणपत ड्रायव्हर पोसरे ते बसले.
मला वाटतं ड्रायव्हरांना पण खूप सारा बॅलन्स करून ठेवावं लागतं केला.
हा, केलं का.
बरोबर आहे. आणि सुट्टी काय कशी काय झाली सुट्टी?
सुट्टीला काय आपले मामाच असतात. सुट्टी बैल सुट्टीला मस्ती करतो जरासा ना, कमी पण उडतो बैल सुट्टीला.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं बैल खूप मस्ती करतो, 4-5 जण लागतात बैल लावायला.
बरोबर. जी मागची सीझन गेली ना, लाडूनी मला वाटतं खूप मोठं नाव केला.
खूप मोठं.
जसं प्रत्येक मैदानामध्ये आल्यानंतर लाडूची गाडी बघण्यासाठी लोक थांबायची, तो कुठेतरी खेळ या सीझनला अजूनपर्यंत लाडूचा दिसत नाही. कसं काय मग आता पुढचं नियोजन होईल तुमचं?
आपलं कसं काय आस्ते आस्ते केलं असं, एकदाच मोठा धमाका करायला नाही जायचं आपण. आस्ते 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 गुलाल घ्यायचाच आपण, तसं नाव करीत जातो.
बरोबर आहे.
गेल्या वर्षी पण असंच झालं, आस्ते आस्ते आम्हाला एक नंबरमध्ये अशी अपेक्षा नव्हती, बैलांनीच त्याच्या त्याने नेलं, आस्ते आस्ते करत गेलो. आणि यावर्षी पण तसंच आहे आपलं, आस्ते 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 जाऊ.
बरोबर आहे. मला आठवतंय पहिली मुलाखत झालेली कुठेतरी, ज्या वेळेला तुम्ही दावणीला आणला तर आदातमध्ये खूप लोकांनी तट्टा केली होती, कुठेतरी बकरी घेऊन आले असं बोलणं पण होतं.
हा, खूप लोकांनी नाव ठेवलेले, गावातले असतील, आपण बोलून नाही दाखवत, आपलं बैल उत्तर देतो, आपण कोणाला कधी काय बोललो नाही.
बरोबर. एक आवर्जून ना मुंबई बिंजोरला ना आपली स्वतःची ओळख केली लाडूनी, कसं काय वाटतं तुम्हाला हे सर्व बघून?
ओळख तर भरपूर केले. आता हे मित्र असेल, हे पण उंबरडे सापर्डे उंबरडेवरून येतात वाडे घरशी, सगळ्यांचा फोन असतो शर्तीने याच्या आधी, तेव्हा आपण कोणाला सांगत नाही असं. याच्यावेळी भरपूर जण येतात.
बरोबर.
सांगायचं कारण काय, आता मागच्या वेळी पण एकाने काठी मारली, त्यामुळे जास्त कोणाला सांगत नाही. ही आपली घरची मंडळी आहे सगळी, त्यांना माहिती आहे बैल न्यायचं असलं ते येऊन थांबतात.
बरोबर आहे. मला वाटतं उसरण्याच्या मैदानाला तुमची गाडी पडली होती, ती काठी मारल्यामुळे पडली.
काठी मारली, आपलाच होता तो, त्यांनी काठी मारली.
बरोबर. बरोबर. आता तुम्ही सांगितलं की मित्र परिवार, बघा एक नंदी आज किती साऱ्या गावातली माणसं एकत्र एक एक सोबत करतोय, म्हणजे तुमचा मित्र परिवार वाढत चाललाय, याच्यानंतर तुमचे संबंध वाढत चालले आहेत, या खेळामध्ये रुची पण यायला लागली, काय बोलाल?
मित्र परिवार म्हणजे खूप मोठा मित्र परिवार आहे आपला पण. लाडूने जेवढं आमचं नाव करून दिलंय, रास मित्र येतात खूप, म्हणजे रोज फोन येतो कोणाचा बैल न्यायचा असेल.
बरोबर. आता काही तुम्हाला खूप साऱ्या मागण्या पण झाल्या होत्या, विकत मागत होते, पण तुम्ही विकला नाही का? तर तुम्ही तुमच्या स्वतःने हाताने घडवलंय त्याला.
विकणार नाही, हाताने घडवलेला आहे बैल, आम्ही त्याला विकणार नाही.
बरोबर. बरोबर. आता पैऱ्यांचं कसं काही नियोजन होईल? आता गुलालांचं तर पूर्ण आता मानकरी होत चाललाय तो. आता तुम्हाला भरपूर सारे फोन येतील, आम्हाला द्या आम्हाला द्या, पण शक्य होत नाही की प्रत्येकाला द्यायचं, आणि कुठेतरी याच्यातून ना बरीचशी लोकं आपल्यातून दुरावली जातात, कारण नाराज होऊन जातात, बैल नाही दिला त्याच्यामुळे. काय बोलाल?
ते आहेच, खूप बैलाला फोन तर खूप जणांचे येतात, पण आपण कसं आपल्याला बैल पुरेल असं त्या हिशोबात बैल टाकतो. मग देऊ बैल आपल्याला असते असे सांगले ना, कसं वासरा विसरा झाला, कमी पाळणारा बैल दिसला ना, लाडू म्हणजे पलतो कधी नाही पलत, एकट्या गाडी वळली तर मग तो जरासा डाऊन होतो बैल, त्यामुळे आपण कोणाला पण लवकर बैल देत नाही.
बरोबर. बरोबर. आता बऱ्याच जणांची अशी इच्छा आहे लाडू उजवीने पण पलावा. मला वाटतं तुम्ही आतापर्यंत किती फेऱ्या काढल्यात उजवीने?
बैल मेन हा म्हणजे उजवी खांदीच बैल आहे, तर गेल्या सीझनपासून आपण डावी खांदी चालू केला. दोन्ही खांदी बोलतो असं काय नाही, जसं पैरं होतील त्या हिशोबात आपण शर्ती करतो.
बरोबर, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये उजवीला पण पलताना दिसेल.
हा 100% दोन्ही साईडनं दिसेल.
दोन्ही साईडने दिसेल. आतापर्यंत जो नियोजन राहिला, कोणाकोणाची साथ लागली बघा, आजारातून पण सावरण्यासाठी खूप लोक आपल्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यांच्याविषयी काय बोलाल?
साथ म्हणजे आपल्याला सगळं म्हणजे जेवढे आपण लाडू जेवढ्यांच्या पायऱ्यात पाहिल्या ना सगळ्यांचा फोन येतात का लाडूला काय झालंय, कधी बरं होईल, म्हणजे असे डेली कॉल चालू असतात. शुभम झाला, वापस ते आपले खुटारीवाले झाले, गेसरवाले झाले, म्हणजे सगळ्यांचा कॉन्टॅक्ट चालूच असतो.
बरोबर. आता एखाद्या वेळेला जसं एखादा गरीब गाडा मालकाचा, म्हणजे गरीब आता या खेळामध्ये कोणी राहिला नाही, जो पळणारा बैल आहे, आता जसं तुम्ही आज रायबाला दिला बघा, एखादा वासरू आहे त्याला दिला, तर दुसऱ्या कुठल्या गाडा मालकाचा एखादा वासरू पळत असेल तर त्याला उजिरात आणण्यासाठी तुम्ही लाडू बैल हा देणार का त्यांना? काय बोला?
100% ज्याचा पलू त्याला आपण देऊ बैल, आपल्याला बैल पुरला लाडूला आपण त्याला 100% देऊ, आपण स्वतःहून फोन करू वाटलं असतं.
बरोबर. आता काही मैदान आले तर आता कसं काय पुढचं नियोजन असेल?
पुढचं नियोजन म्हणजे आपण गॅपवरतीच बैल काढतो आठवड्यातून. आता हप्त्याभरात बघू कसं काय कोणता मैदान पडतो त्याविषयी आपण बैल काढू.
बरोबर. आता कराराच्या पण मागण्या झाल्या होत्या मला वाटतं तुम्हाला, पण तुम्ही करारावर पण नाही दिला, काय बोलाल?
हां, कराराचा म्हणजे विषय काय नाही, करणार होतो करार, पण पोरांची इच्छा पण आहे, घरच्यांची पण नको करार तर नाही केला.
बरोबर. कारण करार झाल्यानंतर ना कुठेतरी मला वाटतं आपलं तिथं नाव थोडंसं नाव लागतोय, पण कुठेतरी आपलं नियोजन नाही लागत आणि आपल्यासोबत असणारी आता बघा ही सर्व मंडळी आहेत, कुठेतरी हा खेळ आता मी बघतोय ना आल्यानंतर सर्वांचे पैसे पण घेतले जातात गाडीच्यासाठी, कुठेतरी ते पण दुरावले जातात करार झाल्यानंतर.
नाव लागतो
तुमचं काय मत आहे याच्यावर?
तोच विषय कराराचा, आपण करार नाही दिला तर पोरं कशी अर्धी सगळी पैसे पण लावतात, त्या हिशोबात आपण करार नाही करणार.
बरोबर. चला, आता आजच्या या महत्त्वाच्या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन देईन. आणि मला वाटतं उसटणेवाल्यांचा रायबाचा कुठेतरी वाढदिवस होता, त्याला वाढदिवसानिमित्ताने लाडू आणि रायबानी एक चांगलासा गुलाल पण मिळून.
निमित्त शर्यत झाली. त्यांची खूप इच्छा होती, मुलाचा वाढदिवस होता, अलंकार दादा आपले, त्यांच्या मुलाचा वाढदिवस होता, त्यांनी त्या दिवशी सांगितलेला, तर बोललो पळू आपण.
चला, धन्यवाद आणि असंच कायम गुलालात राहावा, माझ्याकडून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.